दिनांक 26 एप्रिल 2024 रोजी शिरूर विधानसभा मतदारसंघ स्वीप नोडल अधिकारी तथा शिरूर नगर परिषदेच्या मुख्याधिकारी स्मिता काळे यांच्या मार्गदर्शनाखाली शहरातील अधिकाधिक मतदारांनी मतदान करावे यासाठी शिरूर शहरातील जिजामाता उद्यान येथे स्वीप कार्यक्रम अंतर्गत मतदान जनजागृतीबाबत विविध उपक्रम राबवण्यात आले. यामध्ये उद्यानामध्ये आलेल्या महिला, पुरुष, विद्यार्थी यांच्याकडून मतदान शपथ घेण्यात आली. तसेच रयत मैदानावर चालू असलेल्या कराटे प्रशिक्षण, फुटबॉल खेळाडू यांच्याकडून मतदान शपथ व दिनांक 13 रोजी मतदान करण्याचं आवाहन करण्यात आले. या कार्यक्रमाचं नियोजन शिरूर नगर परिषदेचे प्रशासकीय अधिकारी राहुल पिसाळ, सहाय्यक प्रकल्प अधिकारी विजय अंधाळे, समुदाय संघटक NM Gawade, शहर समन्वयक प्राची वाखारे, स्वाती थोरात यांनी केले. Shivshahi News प्रतिनिधी फैजल पठाण, शिरूर.
जिल्हा ITKB karate class, Indian taekwondo, kick boxing. समाजातल्या सर्व बंधू भगिनींना विनंती करतो की येणाऱ्या 30 तारखे 13 तारखेला सर्व जाती धर्मातल्या लोकांनी मतदान करावे अशी सर्वांना मी ITKB karate क्लासतर्फे विनंती करतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी Shivshahi News YouTube चॅनलला सबस्क्राईब करा. आपण हा व्हिडिओ फेसबुकवर पाहत असाल तर फेसबुक पेज फॉलो करा आणि shivshahinews.com या आपल्या वेबसाईटलाही भेट द्या.